आचार्य विनोबा भावे गागोदे शाळेचे नूतनीकरण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. आचार्य विनोबा भावे गागोदे यांचा सन्मान म्हणून एस बी आय फंडातून आणि अनार्डे फाउंडेशन यांच्या माध्यमातून S B I C S R फंडातून आचार्य विनोबा भावे विद्यालय गागोदे बुद्रुक शाळेचे सुशोभीकरण करण्यात आले. या कामासाठी गावातील ग्रामस्थ, पालक, शिक्षक, युवक मंडळी, महिला मंडळ यांनी खूप मोठे सहकार्य केले. आज गावात सेमी इंग्लिश सुरू झाल्यामुळे गावातील पालकांनी आपल्या मुलांना शाळेत दाखल केले आहे. गावात सेमी इंग्लिश सुरू झाल्यामुळे प्रत्येक पालकाचे वर्षाचे पस्तीस ते चाळीस हजार रुपये वाचले आहेत. शाळा कशी असावी याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज गागोदे येथे पाहायला मिळाले. शाळेला भेट दिली असता शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे. अशी शाळा प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये असायला पाहिजे असा प्रत्येक गावातील गावकऱ्यांचा ध्यास आहे. गागोदेची शाळा पाहून तेथे आलेल्या काही मान्यवरांनी भेट दिली असता शासनाला एकच विनंती केली की अशी शाळा प्रत्येक गावागावात, खेड्यापाड्यात चालू केली पाहिजे, तर आपले गोरगरिबांची मुलं चांगल्या पद्धतीने शिकतील व मुलांनाही चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळेल असं मान्यवरांनी सांगितलं.
शाळा कशी असावी याचं उदाहरण आज आपण बघतोय. अ, पेण तालुक्यातील गागोदे या ठिकाणी आज आपण शाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहेत. अ, कशा पद्धतीनं गावकऱ्यांची मेहनत, त्याच्यानंतर S B I C S C S फंडातून आणि ह्याचा पाठपुरावा करण्यासाठी संदीप पाटील यांनी खूप मेहनत गेली घेतली आणि असं गावकरी शिक्षक वर्ग आपल्याला सांगत आहे. शाळेला भेट दिली असता शाळा बंद पडण्याच्या ह्याच्यावर आली होती आणि आज आपण ती पाहणी करतोय. आपण आपल्यासमोर काही शिक्षक आहेत, अ, आपण त्यांनाच विचारूया. हे शाळेचं हे जे प्रकरण जे जुनं होतं हे आता नवीन कोरं झालेलं आहे. श- आपल्यासमोर शाळेच्या शिक्षिका आहेत. अ, मॅडम, काय सांगाल या शाळेसंदर्भात? हात
अ, शाळाबद्दल सांगायचं म्हणजे तर आधीची शाळा आणि आताची शाळा यांचं रूपच बदलून टाकलं एस बी आय आणि अनार्डे फाउंडेशनने. म्हणजे आधी शाळेची लादी तुटली होती, त्याच्यानंतर संपूर्ण रंग निघाला होता, तर त्यांनी पूर्ण स- शाळेला रंग देऊन संपूर्ण शाळेला बाला पेंटिंग केलेली आहे. त्यानंतर श मुलांना शि शिकण्याकरता स्मार्ट टी व्ही शाळेकरता दिलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये त्यांनी पोर्शनसुद्धा ॲड करून दिलेला आहे. आणि लाईटीची, मुलांना लाईट जाऊ नये म्हणून पूर्ण सौर पॅनल त्यांनी बसवून दिले, जेणेकरून मुलांना अ, पंखा आणि आपला टी व्ही बंद होणार नाही, म्हणजे चोवीस तास लाईट सुरू राहील याकरता त्यांनी सौर पॅनलची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि पिण्याच्या पाण्याची आता सध्या त्यांनी काम सुरू केलेलं आहे. मुलांना फिल्टरचं पाणी मिळावं यासाठी पाण्याची टाकी आणि हँडवॉश स्टेशनसुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे. अशा एस बी आय आणि अनार्डे फाउंडेशनचे आचार्य विनोबा भावे विद्यालय गागोदे बुद्रुकच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद मानते.
अ, मॅडम, अ, ह्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियमचं शिक्षणसुद्धा चालू करण्यात आलेलं आहे असं समजलं जातोय. आणि ह्या- ही सर्व जी मेहनत आहे हे कुठंतरी गा एक गावातलं एक नागरिक संदीप पाटील असं सांगितलं जात आहे. काय सांगाल इंग्लिश अ, शिक्षण चालू करण्यासंदर्भात.
अ, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून आचार्य विनोबा भावे विद्यालय येथे सेमी इंग्रजीचे वर्ग इयत्ता पहिलीपासूनच सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामागे मुख्यत्वे अ, संदीप भाऊ पाटील यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे, कारण त्यांची अशी इच्छा होती की जी प्रायव्हेट शाळेत मुलं जात आहेत तर तो ओढा जरा कमी व्हावा आणि आपल्या शाळेत सगळं शिक्षक वृंद आणि सगळ्या सुविधा उपलब्ध असताना मुलं इथे का येऊ नयेत, यासाठीची धडपड त्यांची जी होती एकंदरीत, तर त्याचा परिणाम म्हणून पहिलीच्या वर्गात आपली बरीच गावातली मुलं आता दाखल आहेत आणि त्यामुळे शाळेत एकदम व्यवस्थित सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू झालेले आहेत.
सेमी इंग्लिश ह्या शाळेमध्ये शिकवलं जातं. एकीकडे प्रायव्हेटीकरण शाळेचं वाढलं जातं आहे, परंतु गावकऱ्यांची ही मेहनत आणि संदीप पाटील ह्याची मेहनत आणि S B S B I C S R फंडातून ही जी काही प्रकरण शाळेचं नवीन नूतनीकरण केलेलं दिसतंय. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अ, सर, आपण ह्या शाळेसंदर्भात सुशोभीकरण्यासा सुशोभीकरण करण्यासाठी इथं आलात. आपल्या अम, आपल्याकडे कोणती संस्था आहे?
हां, मी आनंदी फाउंडेशनमधून आलो आहे. मी इथे प्रोजेक्टचं काम बघतो आहे इथे आणि या यावर्षी आम्हाला इथे शाळेसाठी बरंच क निधी आणि कामं उपलब्ध करून दिलेली आहेत. त्यातले तर दोन तीन कामं आमची जे पेंडिंग राहिली आहेत ती आता पूर्ण पूर्ण करण्याच्या मागे आम्ही आहोत. ते आम्ही वॉटर साठी पाण्या पिण्यासाठी एक स्टँड इथे बांधतो आहे आणि वरी ई एस आय टँक म्हणतो आम्ही त्याला. त्यामधनं आम्ही एक टाटा स्वच्छचं एक चांगला फिल्टर, नॉन इलेक्ट्रिकल फिल्टर आहे. त्या फिल्टरमधनं मुलांना अतिशय चांगल्या दर्जाचं पाणी देणार आहोत.
अ, सर, आपल्यापर्यंत संदीप पाटील असे पोचले गेले आणि त्यांच्या माध्यमातून आपण या शाळेला सगळं सुशोभीकरण करण्यासाठी इथं आलात, काय सांगाल?
कसं आहे, संदीप पाटलांचं पण फॉलोअप भरपूर होता आणि त्या आणि अनायसे स्टेट बँकने पण हे गाव निवडलं आणि ते योगायोगाने दोघांचाही मेळ बसला आणि हे काम आम्हाला करण्याची एक संधी मिळाली, चांगली संधी मिळाली आम्हाला एक.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही शाळेला गागोदे ठिकाणी भेट द्यायला आलात. अ, शाळा कशा पद्धतीची असावी हे जिवंत उदाहरण आपण आपल्या डोळ्यासमोर आज बघितलं, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज शिक्षण हक्क सत्याग्रहाच्या निमित्तानं संदीप पाटील यांना मी भेट देण्यासाठी या गावामध्ये आलो आणि योगा योगायोग असा निघाला की इथली शाळा बघण्याचं मला भाग्य लाभलं की या शाळेमध्ये जर आपण इतर शाळा पाहिल्या, प्राथमिक शाळा जर पाहिल्या तर खऱ्या अर्थानं ती अवस्था जर पाहिली तर खऱ्या अर्थानं इतर शाळांचा विचार, प्राथमिक शाळांचा विचार केला तर परिस्थितीचा विचार केला तर खऱ्या अर्थानं प्राथमिक शाळा या वीस पटाच्या खालच्या असतील त्या शासनाने बंद करण्याचा प्रयत्न केला. पण या शासनाच्या दृष्टिकोनातून जर आज विचार केला त्या गागोदे गावातली जर शाळा पाहिली तर त्या शाळेकडे पाहून असं वाटतंय की ज्या पद्धतीने गागोदे गावची शाळा आहे त्या पद्धतीच्या शाळा प्रत्येक तालुक्यामध्ये व्हाव्यात अशा प्रकारची इथं <clears throat> पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येतं. याच्या पाठीमागे हेतू आहे की ज्या संघटना असतील, मग एस बी आयसारखी बँक असेल किंवा आपलं फाउंडेशन आनंद फाउंडेशन आहेत, यांच्या संयुक्त विद्यमानं जे S R fund C S R fund येतो आहे याचा विनियोग करण्याची कला या शिक्षकांमध्ये आहे. आणि संदीप पाटील सारखा एक होतकरू कार्यकर्ता इथे असल्याकारणानं या सगळ्या शाळेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आणि सुसज्ज शाळा बनवण्याचं काम या शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद देईन आणि असं महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितोय की अशा प्रकारच्या शाळा बनवण्यासाठी आपण या शाळेला भेट द्यावी आणि या शाळेचा जो काही कायापालट झालेला आहे तो कायापालट प्रत्येक गावामध्ये जी प्राथमिक शाळा आहे तिथं असावी. आणि इंग्लिश मीडियम त्यांनी चालू केलेला आहे, हा इंग्लिश मीडियम जर प्रत्येक शाळांमध्ये चालू केला तर पटसंख्या कमी होणार नाही हे शासनाला मी सांगू इच्छितो. कारण पटसंख्येमुळे जर शाळा बंद करत असाल पण त्या पालकांना एकच माहिती आहे की माझा मुलगा इंग्लिश शिकला पाहिजे, पण या प्राथमिक शाळामध्ये इंग्लिशचं शि नॉलेज दिलं जात नाही. आणि ही खरी म्हणजे या महाराष्ट्र शासनाची शोकांतिका आहे. झेडपीच्या माध्यमातून जर आपण या सगळ्या शाळा इंग्लिश मीडियमकडे जर वळवल्या तर खऱ्यानंच इथं पटसंख्या कमी येणार नाही आणि त्या हेतूनं या विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक दिलासा मिळेल. या अनुषंगानं या गागोदे गावाला प्रशासनाने भेट द्यावी आणि त्याचं अनुकरण सगळ्या शाळांमध्ये व्हावं अशी मी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.